आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. चौदा नोव्हेंबर बालदिनाचं औचित्य साधून तुषार बाळासाहेब महाजन आणि नम्रता तुषार महाजन यांच्या वतीने येरवडा गांधीनगर परिसरात भव्य बाल जत्रा जल्लोषात पार पडली आहे. परिसरामध्ये शेकडो चिमुकल्यांसह पालकांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवत कार्यक्रम रंगतदार बनवला. आजच्या डिजिटल युगामध्ये मोबाईल आणि इंटरनेटच्या वाढत्या वापरामुळे मुलांच्या खेळ संस्कृतीवरती परिणाम होतोय. शारीरिक आणि मानसिक विकासाला चालना मिळावी, मुलांना पुन्हा पारंपरिक खेळांकडे आणि सामाजिक वातावरणाशी जोडण्याचा प्रयत्न म्हणून ही जत्रा आयोजित करण्यात आली आहे, असं आयोजकांनी म्हटलं. जत्रेमध्ये लहान मुलांसाठी छोट्या ट्रेन्स, पाळणे, मोठमोठे बलून, जम्पिंग जपांग तसेच लहान मुलांसाठी आकर्षक खेळणी तसेच मुलींसाठी मेहंदी काढण्याची सुविधा आणि पालकांचा उत्स्फूर्त सहभाग आणि परिसरामधील नागरिकांचा उत्साह यामुळे संपूर्ण वातावरण आनंदमय झालं होतं. याआधी महाजन दाम्पत्यांनी दिवाळीच्या काळामध्ये संस्कृती जपण्यासाठी मुलांना किल्ले बनवण्यासाठी मातीचं वाटप केलं. उपस्थित सर्व मुलांना खाऊचं वाटप करून अधिक आनंदी करण्यात आला. ही यात्रा परिसरामध्ये चर्चेचा विषय ठरली. भविष्यामध्ये अधिक मोठ्या प्रमाणावरती असे उपक्रम राबवण्यात येतील असं नियोजन आहे, असे आयोजक तुषार महाजन आणि नम्रता महाजन यांनी म्हटलंय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनेक मान्यवरांची उपस्थिती या ठिकाणी लाभली. त्यामध्ये वडगाव शेरी युवा नेते सुरेंद्र पठारे, रवी खडकी, ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष मोहन अण्णा देवकर तसेच राजाराम देवकर, सामाजिक कार्यकर्ते नारायण देवकर, बाळासाहेब देवकर, श्यामल देवकर तसेच नवी खडकी नवरात्र समिती अध्यक्ष मंगेश बापू देवकर, ऋषिकेश देवकर, गौरव वाघमारे आदींचा विशेष सहभाग होता. पत्रकार बांधव, स्थानिक सामाजिक कार्यकर्ते, नागरिक आणि महाजन दाम्पत्य यांच्या प्रयत्नांमुळे हा उपक्रम अत्यंत यशस्वी ठरलाय.
उपक्रमाचं की येरवडा परिसरात आपलं एक मैदान पण नाही आहे आणि अ, एक गार्डनही नाही आहे, जेणेकरून मुलं खेळणार नाही, खेळायला भेटत नाही आहे त्यांना. तर त्यासाठी आपण हा जो उपक्रम आहे किंवा हा जो कार्यक्रम आहे आपण आयोजन केलेला आहे. अ, फक्त हाच उद्देश आहे. अ, सुविधा आहे त्यांच्यासाठी, अ, खेळ आहेत, जसं विंडमिल आपण केलेलं आहे, त्यांना एक अ, डिझनी आहे, अ, डिझनी जो आपला लँड आहे तो आपण अवेलेबल केलेला आहे. अ, एक चक्रा, चक्राचं व्हील चक्र आहे ते आपण आयो- आयोजन केलेलं आहे. टॅटूवाला आपण आयोजन केलेलं आहे. आपण मेहंदी अ, आहे, अ, परत मेहंदी लहान मुलींसाठी मेहंदी केलेलं आहे आपण. आणि आपण अ, त्याचबरोबर आपण मुलांना खाऊही वाटप करणार आहोत आणि अ, भरपूर असे खेळ मुलांसाठी जे मॅजिक शो वगैरे आहे तेही आपण आयोजन केलेलं आहे.
या शाळेमध्ये मी शिकत असताना यामध्ये या चौकामध्ये भरपूर मोठं ग्राउंड होतं.
इथे लहान असताना आम्ही क्रिकेट खेळणं, लपाछपी खेळणं, लंगडी पाणी जे म्हणतो आपण, जे लहान मुलांचे खेळ होते ते आम्ही खेळ खेळत. पण आजकालची जी मुलं आहेत त्यांना या गार्डनचा अभाव आहे, मैदानाचा अभाव आहे. या मैदानाची इतकी कमतरता आहे आमच्या येरवडा विभागामध्ये, गार्डनची सुद्धा इतकी कमतरता आहे. या कमतरतेचा आजपर्यंत कोणी विचार केलेला नाहीये. हा आमचा विचार आहे. आम्हाला येरवड्यासाठी कुठेतरी गार्डन करायचंय ज्येष्ठ मंडळींसाठी किंवा जी नागरिक सकाळी जे वॉकिंगला जातात किंवा जे चालायला जातात व्यायाम म्हणून, त्याच्यासाठी आपण गार्डन नवीन काय ना काहीतरी उपक्रमण करून त्या गार्डनचं निर्माण करतोय. लहान मुलांचा हे कार्यक्रम भरवण्यामागे लहान मुलांचा हाच हेतू आहे की लहान मुलांमध्ये निरोगी आरोग्य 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 जगावं, त्यांना सुदृढ जीवन मिळावं. आजकालचे हे जग जे आहे सगळं हायब्रिड जीवन चालू आहे. हायब्रिड जीवनामध्ये जर मुलं घरीच बसून राहिली तर त्यांना आरोग्याला अपाय आहेत भरपूर गोष्टी. आणि आपण याच्या माध्यमातून आज जे कार्यक्रम घेतलेत, जम्पिंग जॅक असेल, इथे रेल्वेचा ट्रॅक असेल, परत तिकडे पण पाळणे दोन तीन आपण टॅटूवाला आलेला आहे, सगळं तो लहान मुलांना टॅटू काढून देतोय. मेहंदीच्या मुली आलेल्या आहेत, सगळ्या मेहंदी काढून देतात ते. आपण इथे या ठिकाणी सगळ्यांना खाऊ वाटप सुद्धा ठेवलेलं आहे. सगळ्यांना खाऊ वाटप ठेवून आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे लोक ही लहान मुलं मोबाईलच्या आहारी गेलेली आहेत. मोबाईलच्या आहारी जाऊ नये म्हणून आपण त्यांच्यासाठी सगळ्यांना भेटवस्तू म्हणून सगळ्यांना फुलबेट वाटणार आहे, रॅकेट वाटणार आहेत. का तर त्यांनी मैदानात खेळ खेळावे, त्यांनी शारीरिक गेम खेळावेत, हे आमचा प्रामाणिक त्याच्या मागचा उद्देश आहे. म्हणजे मी स्वतः स्टेट लेवलचा हॉकी चॅम्पियन आहे, म्हणजे मला माहिती आहे की खेळ किती महत्व आहे, खेळायला आज किती महत्व आहे. आपला देश आता ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहेत, ऑलिम्पिक आपल्या भारतातच नॅशनल गेम होणार आहे, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा होणार आहे कॉमनवेल्थच्या. कॉमनवेल्थमध्ये आपल्यापेक्षा आपले जे बाजूचे देश आहेत, चायना म्हणता येईल त्याच्यामध्ये प्रथमतः चायनाला जर त्यांच्या पदकांचा विचार करता आला, त्यांना इतके गोल्ड मेडल, सिल्वर, ब्रॉन्झ इतके मेडल मिळतात. त्यांची सगळ्यांची जरी टोटल झाली, त्यांच्या सगळ्यांची टोटल मिळून आपल्याला त्याच्या कुठल्या म्हणजे किती जरी पर्सेंटेजचा विचार केला तरी आपल्याला तेवढे मेडल मिळत नाहीये. पण याच्या माध्यमातून आपल्याला लहान मुलांना खेळाची आवड निर्माण करून देणे हा आमचा प्रामाणिक हेतू आहे. आणि आपल्या देशाला या ऑलिम्पिक म्हणता येईल, कॉमनवेल्थ गेम म्हणता येईल, आपल्या देशाला या लहान मुलांनी कुठल्या तरी एकदा वेगळ्या लेवलवर आपल्याला स्थापन केलं पाहिजे, आपल्या देशाचं महत्व त्यांनी वेगळ्या परिस्थितीमध्ये निर्माण केलं पाहिजे, हे आमची प्रामाणिक इच्छा आहे.
बालगोपाळाचा आनंद उत्साह साजरा व्हावा यासाठी आज या ठिकाणी बाल जत्रेचं नियोजन केलेलं आहे आणि हे त्यांनी स्व खर्चाने केलेलं आहे. जे आमच्या परिसरामध्ये जी खंत आहे, मैदान नाहीये आणि मुलांना खेळण्यासाठी कुठं लांब एखादं स्टेडियम जरी पाहिजे तर ते सुद्धा नाहीये. तर त्याची खंत ही आमच्या सर्व गावकरी मंडळीला असल्यामुळं वेळोवेळी या भागामध्ये अनेक जे कार्यक्रम होतात त्या कार्यक्रम आमच्या देवळाच्या परिसरामध्ये होतात. नुकतंच दिवाळीमध्ये तुषार महाजन यांनी आमच्या गावामध्ये लहान मुलांचा उत्साह वाढण्यासाठी मराठा जे मराठा साम्राज्याचं जे प्रतीक शिवाजी महाराज आहे ते लोकांना लहान मुलांना समजण्यासाठी त्यांनी या आमच्या भागामध्ये दिवाळीनिमित्त किल्ले स्पर्धा आयोजित केली होती आणि त्या किल्ले स्पर्धेसाठी त्यांनी त्या सर्व लहान बालगोपाळांना माती देण्याचं नियोजन केलं.
कारण लहान मुलांना आता आपल्या आजूबाजूला कुठं ग्राउंड असं राहिलेलं नाहीये किंवा असे काय सा- सांघिक खेळ किंवा इटून डाणू म्हणा, फुटबॉल म्हणा, क्रिकेट म्हणा, हे जे आम्ही खेळलो खेळलेलो आहे सुरूपारंभ्या झोपांडी कप, ते तर कार्य आता त्या आजकालच्या मुलांना माहितीच नाही. पण तरी पण त्यांनी की आता काहीतरी आपल्या गावामध्ये कार्यक्रम करायचा, त्याचा तुषार महाजनचा आहे तर त्याला एक कार्यक्रम घ्यावा, ही कार्य कार्य तो कार्यकर्ता आहे आणि कार्यक्रम घ्यावा, काहीतरी लोकांना आपलं दाखवलं पाहिजे. त्यामुळे त्यांनी आमच्या नवी खडकी ग्रामस्थांच्या सहकार्याने आणि स्वतःच्या सहकर्ताने हा जे कार्यक्रम केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने, ग्रामस्थाच्या वतीने त्याला शुभेच्छा देतो. आणि
अ, सगळ्यांचा उत्साह खूप आहे, कारण की पहिल्यांदाच असं येरवड्यामध्ये काहीतरी कार्यक्रम होत आहे जो की ह्याच्या आधी झालेला नाही, पण आता होतोय. आणि नॉर्मली जत्रा होती ती पण काय अशी एवढी भव्य नसते. आता हा जो कार्यक्रम होतोय हा खूप भव्य होतोय आणि खूप छान जत्रा वाटते. त्यामध्ये सगळे मुलं पण सहभागी झाले. त्यासाठी अ, हे ज्यांनी पण अ, आपले तुषार दादा जे आहेत त्यांच्यासाठी सगळ्यांनी आभार मानतो.
आणि इतके छान अ, आता त्यांच्यासाठी गेम ठेवले, तर म्हणजे एक प्रकारचे अ, काय म्हणतात आपलं क्लासेस ठेवलेले. क्लासेस म्हणजे मेहंदी क्लास, रांगोळी क्लास आणि अ, परत केक बनवायला आणि व- आरी वर्क वगैरे असे बरेचसे फ्रीमध्ये कोर्सेस ठेवलेले आहे.
हॅलो, रिक्षा रिक्षा ती जी रिक्षा लागलेली मध्ये रिक्षा काढून घ्या लगेच.
पंधरा दिवसाचे क्लासेस आहे आणि या क्लासेससाठी लागणारे सर्व साहित्य ते आम्हाला पुरवणार आहे.
ऐंशी तीस कोणाची रिक्षा असेल कृपा विनंती आहे, रिक्षा बाजूला काढून घ्या. ऐंशी तीस
त्यामुळे सर्व महिला खूप खुश आहेत आणि त्यांनी असेच कार्यक्रम करावे या त्यांना मी शुभेच्छा देते.
कृपया ज्यांची रिक्षा आहे रिक्षा काढून घ्या.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.